नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सोयाबीन या पिकासाठी आपण पहिली फवारणी ही कोणती केली पाहिजे, म्हणजेच कोणतं कॉम्बिनेशन असलेले औषध आपण घेतले पाहिजे, त्याचबरोबर ते का घेतले पाहिजे, त्याचं प्रमाण किती घेतलं पाहिजे, याबद्दल मी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण काही शेतकरी काय करतात की पूर्ण व्हिडिओ बघत नाही, अर्धवट माहिती घेतात. तर कृपया तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला बघायला मिळतील. तर शेतकरी बांधवांनो, सोयाबीन या पिकामध्ये आपल्याला दिसून येणारी मुख्य समस्या म्हणजे चक्रीभुंगा असेल, खोडकीड असेल, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रस शोषणारे कीटक, तर यांचा प्रादुर्भाव हा आपल्याला जास्त प्रमाणात सोयाबीन या पिकामध्ये दिसून येतो. तर याच्या नियंत्रणासाठी आपण कोणते स्प्रे घेतले पाहिजे याबद्दलच मी आज सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, सोयाबीन या पिकाची पहिली फवारणी ही केव्हा करावी हे सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात. तर सोयाबीन पिकाची पहिली फवारणी ही आपल्याला तणनाशक फवारणी झाल्यानंतर 5 ते 6 दिवसांच्या दरम्यान करायची आहे. तर तणनाशकची फवारणी आपण नॉर्मली 15 ते 21 दिवसांच्या दरम्यान करतो, म्हणजेच बी पेरल्यानंतर 15 ते 21 दिवसांच्या दरम्यान आपण तणनाशकची फवारणी करतो. तर ही तणनाशकची फवारणी झाल्यानंतर 5 ते 6 दिवसांच्या दरम्यान आपल्याला सोयाबीन पिकासाठी पहिली फवारणी ही करायची आहे. त्याचबरोबर सोयाबीन या पिकामध्ये आपल्याला दिसून येणारी मुख्य समस्या म्हणजे खोडकीड असेल, चक्रीभुंगा, रस शोषणारे कीटक, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, तर या किडींचा प्रादुर्भाव हा सोयाबीन या पिकामध्ये दिसून येतो. तर या किडीच्या नियंत्रणासाठी आपण कोणते कंटेंट असलेलं औषध फवारलं पाहिजे, त्याचबरोबर कमी खर्चामध्ये कॉम्बिनेशन स्प्रे कोणते घेतले पाहिजेत, ही सर्व सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, या पहिल्या फवारणीच्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला एक इन्सेक्टिसाईड म्हणजेच कीटकनाशक घ्यायचं आहे, एक बुरशीनाशक घ्यायचं आहे व झाडांचे चांगले फुटवे होण्यासाठी, झाडाची चांगली वाढ होण्यासाठी यामध्ये आपल्याला एक टॉनिकही घ्यायचं आहे किंवा तुम्ही वॉटर सोल्युबल ग्रेड घेऊ शकता, कारण झाडांचे चांगले फुटवे जर झाले तरच आपल्याला पुढे जाऊन उत्पन्न हे भरघोस मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्याच फवारणीमध्ये हे ग्रेड घ्यायचे आहे किंवा टॉनिक फवारायचं आहे. तर कीटकनाशकमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध असणारे जे सिजंटा कंपनीचं अलिका हे कीटकनाशक आहे, तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये 25% थायमेथॉक्झेम प्लस 10% लॅमडा सायलोथ्रिन हे कंटेंट या औषधामध्ये प्रेझेंट आहे.
तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 15 ते 20 ml प्रति 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. म्हणजेच 1 लिटर पाण्यासाठी 1 ml औषध असं. किंवा जर मार्केटमध्ये हे औषध तुम्हाला नाही मिळालं वेळेवर तर तुम्ही दुसरंही घेऊ शकता. तर ते म्हणजे आदामा या कंपनीचा ॲनोलिक हे औषध. तर हे औषध तुम्ही फवारू शकता. यामध्ये thiamethoxam 12.6% plus lambda cyhalothrin 9.5% ZC हे कंटेंट यामध्ये प्रेझेंट आहे. तर हे झालं इन्सेक्टिसाईड. या दोन्हीपैकी तुम्ही कोणतं एक औषध फवारू शकता. आता यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशकही घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला बुरशीनाशकमध्ये जास्त महागडे किंवा हाय पॉवर असलेले बुरशीनाशक घ्यायचे नाही आहे, कारण आपल्याला सुरुवातीला प्रतिबंधात्मक उपाय म्हणून बुरशीनाशक फवारायचं आहे. कारण सुरुवातीला बुरशीचं प्रमाण हे एवढं नसतं आणि जर पाऊस जर असेल तुमच्या भागात तर बुरशीनाशक तर घेणं हे महत्त्वाचं आहेच आहे, पण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपल्याला बुरशीनाशक ह्या पहिल्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर मार्केटमध्ये उपलब्ध असणारं जे टाटा कंपनीचं जे कॉन्टॅक्ट प्लस हे बुरशीनाशक आहे, हे फंगीसाईड आहे, तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. हे एक सिस्टमिक फंगीसाईड आहे. यामध्ये हेक्झाकॅन्झॉल 5% SC हे कंटेंट यामध्ये प्रेझेंट आहे. तर या औषधाचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 35 ते 40 ml प्रति 15 ते 20 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. किंवा जर मार्केटमध्ये हे औषध तुम्हाला वेळेवर नाही मिळालं तर त्यासाठी ऑप्शन म्हणून तुम्ही UPL कंपनीचं जे साफ हे बुरशीनाशक आहे हे तर सर्वांनाच माहीत आहे, तर हे तुम्ही घेऊ शकता. यामध्ये मँकोझेब 63% प्लस कार्बनडेझिम 12% हे कंटेंट या बुरशीनाशकमध्ये प्रेझेंट आहे. तर या बुरशीनाशकचं प्रमाण घेताना तुम्हाला 35 ते 40 ग्रॅम 15 ते 20 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला सोयाबीन पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी एक टॉनिकही घ्यायचं आहे, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे, किंवा एक वॉटर सोल्युबल ग्रेड घ्यायचा आहे. तर या टॉनिकमध्ये तुम्ही बायोव्हिटा एक्स हे टॉनिक घेऊ शकता. यामध्ये चांगले घटक आहेत की जे झाडांची चांगली ग्रोथ होण्यासाठी फायद्याचे ठरणार आहेत. तर याचं प्रमाण घेताना तुम्हाला 35 ते 40 ml असं घ्यायचं आहे. म्हणजेच 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी 35 ते 40 ml असं याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. किंवा या औषधाऐवजी तुम्ही 19 19 19 हे ग्रेड असलेलं खत घेऊ शकता. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला 70 ते 80 ग्रॅम 15 ते 20 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. यामुळे नक्कीच झाडांचे फुटवे हे चांगले होणार आहे आणि उत्पन्नात भर पडणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही एकतर बायोव्हिटा एक्स हे टॉनिक घेऊ शकता किंवा 19 19 19 हे ग्रेड असलेलं खत घेऊ शकता. या दोन्हींचेही रिझल्ट अतिशय चांगले आहेत.
तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. जर व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत सेंड करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल.
चला तर आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करू. यानंतरचा नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल हा नक्की सबस्क्राईब करून घ्या.